श्री स्वामी समर्थ. मी वास्तू कन्सल्टंट bhagyashree, Bhagyashree's Vaastu Tips या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये कोहळा हा का, कधी आणि कसा बांधावा याविषयी माहिती घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. कोहळा, कोहाळा किंवा हिंदीत पेठा म्हणून ओळखलं जाणारं हे फळ बऱ्याच लोकांच्या प्रवेशद्वारात लाल कपड्यात गुंडाळलेलं पाहायला मिळतं. कोहळा हा घरात, दुकानात अथवा व्यवसायाच्या ठिकाणी असणाऱ्या वाईट शक्ती किंवा नजरदोषांपासून बचाव करण्यासाठी बांधतात. आपली आर्थिक, सामाजिक, कौटुंबिक सुखातली प्रगती सगळ्यांनाच रुचते असं नाही. वरून वरून अगदी गोड बोलणारी माणसं आतल्या आत आपल्यावर खार खात असतात. अशी माणसं घरात येऊन गेल्यानंतर खूप नकारात्मकता जाणवते. घरातील लोक चिडचिड करतात, वाद, भांडणं आणि कटकटी होतात. यालाच नजरदोष म्हणतात. याच नजरदोषांपासून आपलं आणि आपल्या घराचं संरक्षण व्हावं म्हणून घरात कोहळा बांधतात. कोहळा आणताना देठ असलेला आणून तो मिठाच्या पाण्यानं स्वच्छ धुवावा. कोहळ्याच्या एका बाजूला ओम काढावा आणि त्याच्या समोरील बाजूला स्वस्तिक काढावं. स्वस्तिक कुंकवाने व ओम अष्टगंधाने काढावा. त्यावर खालून वरती काजळाची एक रेष मारावी आणि तो देवासमोर ठेवून पूजा करावी. हळद, कुंकू, अक्षदा, दिवा, अगरबत्ती लावावी आणि अशी प्रार्थना करावी, घरात येणाऱ्या सर्व वाईट शक्ती, नजरदोष यांपासून घराचे आणि घरातील लोकांचे रक्षण व्हावे. त्यानंतर हा कोहळा शिंकाळ्यात वरती टांगावा. तो असा टांगावा की बाहेरून येणारी माणसं त्या खालून ये जा करतील. बऱ्याच वेळेला हा कोहळा 8 दिवसात खराब होतो, त्यातून पाणी गळतं. अशा वेळी तो कोहळा कचऱ्यात टाकून द्यावा. असं म्हणतात, जास्त अशुभ ऊर्जा असेल तर ती ऊर्जा हा कोहळा शोषून घेतो आणि खराब होतो. मग अशा वेळेस नवीन कोहळा आणून त्याच विधीने बांधावा. कोहळा हा सोमवती, Shani amavasya किंवा कोणत्याही अमावस्येला बांधावा. नजरदोष, बाहेरील बाधेपासून रक्षणासाठी आपण बरेच उपाय करत असतो. घरात कोहळा टांगणे ही पूर्वीपासून चालत आलेली पद्धत आहे. त्यातील सत्यता मात्र ज्याने त्याने आपल्या अनुभवाने तपासून पाहावी. आपल्या प्रगतीला दुसऱ्यांची नजर लागते या गोष्टीवर सगळ्यांचाच विश्वास आहे, पण दुसऱ्यांची प्रगती पाहून आपण खरंच सुखावतो का, हा प्रश्न प्रत्येकाने स्वतःच्या मनाला विचारणं गरजेचं आहे. कर्माचा सिद्धांत आपण मानायला हवा. जे पेराल तेच उगवणार. म्हणून आपण जर इतरांसाठी निर्मळ भाव ठेवला तर तो ईश्वर आपल्याला कोणत्याही गोष्टीची कमी पडू देणार नाही. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.